Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चांदवड तालुक्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. याआधी भाऊबंदकीमध्ये अनेक मतभेद आपण पाहिले असतील. असाच एक प्रकार चांदवड तालुक्यातील शेरी सलायबन येथून समोर आलाय. निम्म्या वाट्याने शेतामध्ये लावलेल्या कांद्याचे पैसे न दिल्याने भाऊबंदांनीच घातपात करून फाशी दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की तात्याभाऊ सुखदेव निर्भवणे राहणार शेरी सलायबन यांच्या शेतामध्ये त्यांचे भाऊबंद विलास निर्भवणे यांनी निम्म्या वाटाने कांदे लावले होते. त्या कांद्याचे किमान 2.5 लाख रुपये झाले होते. तात्याभाऊ सुखदेव निर्भवणे हे दिंडोरी तालुक्यातील तिसगाव बहादुरी येथे गेल्याचे विलास निर्भवणे यांना कळाले असता विलास निर्भवणे व त्यांचे दोन साथीदार संदीप निर्भवणे व आनंदा वानखेडे हे तात्याभाऊ सुखदेव निर्भवणे यांना शोधायला गेले. ते मिळाले असता विलास निर्भवणे व त्यांच्या साथीदारांनी तात्याभाऊ सुखदेव निर्भवणे यांना गाडीत बसवून शेरी सलायबन येथे आणून त्यांच्यावर खोटा आरोप करून त्यांना मारहाण व दमदाटी केल्याचे तात्याभाऊ सुखदेव निर्भवणे यांचे नातेवाईकांचे म्हणणे आहे.
माझे नाव संतोष सुखदेव निर्भवणे. माझे बंधू तात्याभाऊ सुखदेव निर्भवणे यांनी विलासरामभाऊ निर्भवणे यांना जमीन वाट्यानं लावलेली होती आणि त्यांना 2-2.5 लाख रुपये कांद्याचे झाले आणि ते त्यांच्याकडं निमा वाटा मागायला गेले तर त्यांनी त्यांना दम दिला. ते दममध्ये मारहाणीमुळे ते तिसगावला निघून गेले. तीस आमच्या भाचीकडं आणि भाचीकडं गेल्याच्या नंतर त्यांना माहिती झालं का भाचीकडे आहे. मग भाचीकडे जाऊन त्यांनी 4-5 जणांनी घेऊन आले आणि रात्रीच्या दिवसा भावाला फाशी देऊन टाकलं त्यांनी.
कुठे दिली फाशी?
आमच्याच मळ्यामध्ये दिली तिथं
त्यांचे नाव काय फाशी देणाऱ्यांचे?
इलास रामभाऊ निर्भवणे, आप्पा इलास निर्भवणे, भाऊराव विलास निर्भवणे आणि आनंदा वानखेडे.
मग आपण त्यांच्याविषयी तक्रार दाखल केली आता?
आता हो केली.
माझे नाव चंद्रभान सुखदेव निर्भवणे, राहणार शिरी सलायबन. माझा लहाना भाऊ दोघांना कांदे लावलेले होते वाट्याने, तर तात्याभाऊ सुखदेव निर्भवणे आणि आप्पा विलास निर्भवणे. तर हा गेला त्यांच्या पैसे मागायला, त्याने याला दमदाटी दिली का तुला मारहाण करू बा. मग हा माझ्या भाच्याकडे येऊन गेला तीच गावला. हे त्याला गावसाला ते 2-3 दिवस झाले तिकडे गेले होते. मग रात्री तिथून आणलं त्यानं, मग तिथे इथं जेवून त्यांना फाशी दिली माझ्या वावरामध्ये.
कोणत्या गावाला?
कुंडाण्याला.
किती वाजता दिली?
ती आता रात्री कधी दिली हे नाही माहिती ना.
कधी दिली रात्री आम्ही त्यांनाच पाहिलं ते,
आणि त्यांनाच पाहिलं आप्पा विलास निर्भवणे, त्याने सांगितलं पाटलाला का पोलीस पाटलाला सांगितलं का त्यांचा लहाना बद्दल फाशी उभा आहे, फाशी येईल बस.
त्यांनाच पाहून आणि त्यांनाच फोन केला. मी माझे नाव आहे सुरेखा सुधाकर गांगुर्डे. मी माझे माहेर येते. मी माझी विधवा असल्यामुळं माझ्या माहेरात राहते. तर ते माझे बंधू आहे छोटे तात्याभाऊ सुखदेव निर्भवणे. त्यांना विलास रामभाऊ निर्भवणे यांना वावर लावलेलं होतं. तर त्यांना झाले 2-2.5 लाख रुपये कांद्याचे. तो गेला मागायला तर यांना त्याला दमदाटी देऊन आणि मारहाणीच्याही धमक्या देऊन म्हणून तो माझ्या मुलीकडे गेला 30 गावला. हे रात्रीचे 30 गावला जाऊन आणि त्याला घेऊन आणले आणि आमच्या शेतामध्ये वरती नेऊन आणि वडाच्या झाडाला फाशी दिलं
कुठे फाशी दिली बाई?
कुंडाण्याला.
तुम्हाला टाईम सांगता येईल त्याचं?
टाईम आता त्यांनाच पाहिलं आणि त्यांनाच police पाटलाला फोन केला. आमच्या घरच्यांना कोणी पण पाहिलं नाही. त्यांनाच फोन करून आणि police पाटलाला बोलावलं आणि त्यांनाच कसं काय पाहिलं मग.
वाद काय होता नेमका तुमचा?
ते वाद म्हणजे त्यांना वावरं लायला होते त्यांना कांदे लावायला, तर ते कांद्याचे पैसे झाले म्हणून हा निमा वाटा मागायला गेला तर यांना दमदाटी दिली त्याला, म्हणून तो माझ्या मुलीच्या गावाला गेला. माझ्या मुलीच्या गावाला गेला, यांना माहिती पडलं. मग ते लगेच रात्रीचे तिथं गेले, माझ्या मुलीच्या घरून आणलं आणि तिकडे रात्रीचं शेतामध्ये नेलं आणि तिकडे वडाच्या झाडाला फाशी दिलं कुंडाण्याला.
कांदे हे वाट्याने लावलेले होते.
वाट्यान लावलेले होते, विकले त्यांना.
कांदे विकले का तुमचे? साधारण किती पैसे झाले होते?
तरी 2-2.5 लाख रुपये त्यांना कांद्याचे झाले होते.
मग नेमका निम्मा वाटा मागत होते का?
निम्मा वाटा म्हणजे वाट्यानंच लावलेले होते.
जमीन आमची,
जमीन त्याचे स्वतःचे वावर होते ते, त्यांना वाट्यान लावले होते. म्हणून तो मागायला गेला तर यांना लगेच त्याला अशी धमकी दिली मार हाणण्याची आणि म्हणून तो माझ्या मुलीच्या गावाला गेला 30 गाव भादुरी नाही काही तिकडं. यांना माहिती पडलं, हा तिथं गेले आणि तिथून रात्रीचं आणलं आणि तिकडं शेतामध्ये नेऊन फाशी दिलं.
आमच्या शेतात
फाशी देणाऱ्याचे नाव सांगा.
ना आप्पा निर्भवणे, आप्पा विलास निर्भवणे आणि तो मोठा बावड्या विलास निर्भवणे आणि विलास रामभाऊ निर्भवणे, हे
वावर.
हे राहणार कुठले?
तिघ जण असते.
मामा आहे, मामा आहे, मामा
मामा एक मामा
राहणार तिथलेच कोंडाण्याची.
आनंद,
आणि एक पातरशांब्याचा आहे तो आनंदा वानखेडे.
आनंद वानखेडे.
तुमचं नातं काय त्यांच्याशी?
आमचं काय.
आमचे भाऊ बांधे कोणी नाही आमचे.
ठीक आहे, आपण दक्ष न्यूज संघ बोलल्याबद्दल धन्यवाद.
दरम्यान तात्याभाऊ सुखदेव निर्भवणे यांचा घातपात करून त्यांना फाशी देऊन झाडाला अडकवल्याचा आरोप देखील मयत तात्याभाऊ सुखदेव निर्भवणे यांच्या नातेवाईकांनी केलाय. तसेच विलास निर्भवणे यांनीच police पाटलाला तात्याभाऊ सुखदेव निर्भवणे यांच्या मृत्यूची माहिती दिल्याने नातेवाईक संशय व्यक्त करतायत. दरम्यान पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी nashik येथे पाठवला असून या संदर्भात संशयितांविरोधात वडाळीभोई police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.